तर मॅडम, वजन कमी करण्यासाठीची एक पावडर आलेली आहे, ती घेऊ का? वजन कमी करण्यासाठीच्या या गोळ्या आलेल्या आहेत, त्या घेऊ का? आणि कधी माझं वजन कमी होणार? कारण काहीही केलं तरी या वजनामध्ये फरकच दिसत नाहीये आणि ही पोटाची चरबी कमीच होत नाही. तर मॅडम, मी हे घेऊ का, ते घेऊ का? तर मंडळी, अशा कमेंट्स मला येत असतात, असे मेसेजेस मला येत असतात, पण असलं विकतचं काहीही घेण्याची गरज नाहीये, कारण मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे असा इफेक्टिव्ह HerbalTea की जो घेतल्यामुळे तुम्ही तुमचं वजन अगदी घर बसल्या कमी करू शकता. आता तुम्ही म्हणाल की हा HerbalTea विकत घेऊन यायचा आहे का, कुठून ऑनलाईन मागवायचा आहे का? तर अजिबात नाही. हा HerbalTea तुम्ही तुमच्या घरामध्ये बनवणार आहात. फक्त यासाठी लागणार आहेत पाच घटक आणि ते तुमच्या घरामध्ये अवेलेबल आहेत आणि ते इतके इफेक्टिव्ह आहेत की माझ्या कित्येक क्लायंट्सला मी ते दिलेले आहेत आणि त्यामुळे त्यांचं वजन अगदी घर बसल्या कमी व्हायला त्यांना मदत झालेली आहे. तर मंडळी, हा HerbalTea इतका इफेक्टिव्ह आहे की त्याचा परिणाम डिरेक्टली तुमच्या पोटाच्या चरबीवर देखील होणार आहे. त्यामुळे तुमचं इन्फ्लेमेशन कमी होणार आहे. कित्येकदा शरीरामध्ये वजन वाढलेलं नसतं पण सूज आलेली असते, तर ती सूज देखील कमी करण्यासाठी हा HerbalTea मदत करणार आहे. आणि मंडळी, कित्येक मोठे सेलिब्रिटीज देखील सकाळी उठल्यावरती त्यांच्या दिवसाची सुरुवात फक्त ह्या एका कपाने करतात आणि म्हणूनच त्यांचं वजन वाढत नाही आणि आहे ते वजन देखील मेंटेन राहायला त्यांना मदत होत असते. सो अशा इफेक्टिव्ह हर्बल टीची रेसिपी मी तुमच्यासाठी इकडे घेऊन आलेली आहे. मी तुम्हाला मस्तपैकी व्हिडिओ दाखवणार आहे की ती टी बनवायची तरी कशी आणि तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि एक महिन्यानंतर चेक करा आणि मला इकडेच कमेंट करून सांगा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, मी स्वतः जेव्हा माझं तीस किलो वजन कमी केलं तेव्हा देखील सकाळी उठल्या उठल्या मी DetoxDrink घेत होते आणि हा HerbalTea देखील घेत होते. त्यामुळेच माझं वजन लवकरात लवकर कमी व्हायला मला मदत झाली. तर मंडळी, हे वाढलेलं वजन आपल्या शरीरासोबतच आपल्या मानसिकतेवर परिणाम करत असतं. चिडचिड होत असते, कुठेही लक्ष लागत नसतं, कपडे घट्ट बसत असतात, त्यामुळे असं वाटत असतं की स्वतःवरच राग येत असतो की मी आता काय करू की माझं वजन कमी होईल. तर मंडळी, तुम्ही घर बसल्या तुमचं वजन कमी करू शकता. फक्त गरज आहे ती म्हणजे सातत्याची, आत्मविश्वासाची आणि हे कंटिन्युअसली करण्याची. असं नाही की मी दोन दिवस डाएट फॉलो केलं मग सोडून दिलं, दोन दिवस ही ड्रिंक घेतली मग सोडून दिली, मग वजन कमी होणार आहे का? तर अजिबात नाही. फक्त तीस दिवस हे घेऊन बघा आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक, तुमच्या शरीरामध्ये झालेला फरक. आणि तुम्ही हा व्हिडिओ ओपन केलेला आहे म्हणजे ऑलरेडी तुम्ही पहिलं पाऊल उचललेलं आहे तुमचं वजन कमी करण्यासाठी. तर मंडळी, तुम्ही जर हे तीस दिवस फॉलो करून तुमच्या शरीरामध्ये बदल बघणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी ही ड्रिंक घेणार आहे. आणि आज तुमचं वजन चेक करा आणि तीस दिवसानंतर तुमचं वजन चेक करा आणि दोन्ही वजनामधला डिफरन्स मला इकडेच कमेंट करून सांगा. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला प्रभावी विषय, ही HerbalTea घ्या आणि पोटाची चरबी लोण्यासारखी विरघळवा.
तर ह्या ड्रिंकसाठी लागणारा सगळ्यात पहिला घटक आहे ते म्हणजे आलं. इझिली अवेलेबल आहे, त्यामुळेच आपला मेटाबॉलिझम वाढत असतो. म्हणजे फॅट बर्निंगची जी प्रोसेस असते, चरबी जळायची जी प्रोसेस असते त्याला वेग मिळत असतो. तसेच पोट फुगलेलं असतं, गॅसेस होत असतात, अपचन होत असतं, यासाठी आलं हा रामबाण उपाय आहे. सो आपल्या हर्बल टीमध्ये आपण घेणार आहोत आलं देखील. कित्येकदा काय होतं, आपल्या शरीरातलं सगळं टॉक्सिक बाहेर जात नाही आणि त्यामुळेच आपली चरबी ही वाढत राहत असते. तुमचं वजन वाढण्याचं मूळ कारण आहे ते म्हणजे तुमचं अपचन. सो आपलं पचन सुधारायला देखील आलं हे मदत करत असतं. आता आपण बघू दुसरा इन्ग्रेडियंट. त्यानंतर या हर्बल टीमध्ये आपण घेणार आहोत लिंबू. त्यामुळेच आपल्या शरीरातलं सगळं टॉक्सिक बाहेर जातं आणि आपल्या शरीरातले फॅट ब्रेकआउट करायला देखील हे मदत करत असतं. म्हणजे चरबी जळायला देखील हे मदत करत असतं. त्याच्यामध्ये असतं व्हिटॅमिन सी. सो बघा, या हर्बल टीमध्ये असणारे सगळे घटक हे खूपच इफेक्टिव्ह आहेत, पॉवरफुल आहेत की ते एकत्र केल्यामुळेच आपलं वजन लवकरात लवकर कमी व्हायला आपल्याला मदत होणार आहे. सो लिंबूमध्ये देखील असतं व्हिटॅमिन सी आणि त्याची देखील आपल्या शरीराला गरज असते आणि त्यामुळे वजन कमी होण्यासोबतच स्किनवरती ग्लो झालेला देखील तुम्हाला महिन्याभरामध्ये दिसणार आहे. त्यानंतर आपण घेणार आहोत विलायची. यामुळेच आपली भूक कंट्रोल व्हायला देखील मदत होत असते. म्हणजे कित्येकदा काय होतं, नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण हे सोडून देखील सारखी आपल्याला क्रेविंग होत असते, खाऊ खाऊ होत असते, हे खाऊ का ते खाऊ. तर आपण या हर्बल टीमध्ये विलायची देखील घेणार आहोत. त्यामुळेच आपली भूक कंट्रोल व्हायला आपल्याला मदत होणार आहे, चरबी जळायला मदत होणार आहे आणि स्पेशली आपल्या पोटावरची आणि आपल्या कमरेवरची चरबी जळायला आपल्याला मदत होणार आहे. इतकी इफेक्टिव्ह आहे विलायची की जी आपल्या घरामध्ये अवेलेबल आहे. बघा, हे सगळे घटक आपल्या स्वयंपाकघरामध्ये आहेत, म्हणजेच वजन कमी करण्याचं गुपित हे तुमच्या स्वयंपाकघरामध्येच लपलेलं आहे. नेक्स्ट इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे काळी मिरी. हे देखील नॅचरल फॅट बर्नर आहे, त्यामुळे आपला मेटाबॉलिझम दोन ते तीन पटाने वाढत असतो आणि पोटाची चरबी हे साठवून देत नाही आणि फॅट बर्न्स होतात. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत पुदिना. ह्या शरीराला थंडावा देत असतो, तसेच वजन कमी करताना होणारा आळस देखील दूर करत असतो. सो पुदिना देखील खूप इफेक्टिव्ह आहे. आता बघू हे सगळे इन्ग्रेडियंट्स घालून हे हर्बल टी बनवायची तरी कशी, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
सो सगळ्यात आधी आपण दोन मोठे कप भरून पाणी उकळायला ठेवायचं. त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत आल्याचा तुकडा. तुम्ही आलं किसून देखील याच्यामध्ये टाकू शकता. त्याच्यानंतर लिंबाच्या छोट्या खापा टाकायच्या, लिंबू पिळलं तरी चालेल. दोन छोट्या विलायची ॲड केलेल्या आहेत. त्याच्यानंतर चार ते पाच काळी मिरी टाकू शकता किंवा चिमूटभर काळी मिरी पावडर. आणि त्यानंतर आपण पुदिना ॲड करणार आहोत आणि मस्तपैकी हे आपण उकळून देणार आहोत. उकळल्यानंतर आपण त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनटं उकळून द्यायचं, म्हणजे ते सगळं एकजीव होईल. तुम्ही बघू शकता उकळी आलेली आहे. चहा आणि कॉफी तुम्ही जी घेता त्याच्याऐवजी आपण ही टी घेणार आहोत. अशा प्रकारे उकळल्यानंतर गाळून आपण हे कपभर घ्यायचं.
खूप इफेक्टिव्ह आहे. Yes, it's ready. दिवसभरातून तुम्ही मॅक्झिमम दोन कप घेऊ शकता, बस.
तर मंडळी, अशा प्रकारे हा हर्बल टी घेतल्यामुळे तुमच्या वजनामध्ये तुम्हाला फरक दिसणार आहे, इन्फ्लेमेशन कमी होणार आहे, मेटाबॉलिझम वाढणार आहे, गॅसेसचे प्रॉब्लेम कमी होणार आहे, तसेच पचन देखील सुधारणार आहे. बघा, हा टी इतका इफेक्टिव्ह आहे आणि तो तुम्ही घरामध्ये देखील बनवू शकता. सो तुम्ही जर हे तीस दिवस घेऊन बघणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे थर्टी डेज फॉलो करणार आहे. तसेच मंडळी, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, व्हॉट्सअपचे ग्रुप असो की तिथे लोक आहेत की त्यांचं वजनच कमी होत नाहीये, त्यांच्यासोबत देखील हा हर्बल टी शेअर करा, हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे हा हर्बल टी त्यांचा समावेश त्यांच्या आहारात करतील आणि त्यांना त्यांच्या वजनामध्ये झालेला फरक हा नक्कीच दिसेल. तर मंडळी, यासोबतच जर तुम्ही चांगलं डाएट केलं, म्हणजे अगदी घरातलाच आहार योग्य त्या पद्धतीने आणि योग्य त्या क्वांटिटीने घेतला तर तुमच्या वजन कमी करण्याच्या प्रवासाला अजून वेग मिळणार आहे. तर तुम्हाला पूर्ण दिवसाचा डाएट प्लॅन हवा असेल की सकाळी काय आहार घ्यायचा, दुपारी काय घ्यायचा, रात्री, तर त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, आपले डाएट प्लॅन फॉलो करून व्हिडिओज पाहून कित्येकांचं वजन कमी होत आहे आणि तुमच्या कमेंट्स पाहून मला खरंच खूप आनंद होत आहे. तसेच मंडळी, आपण पर्सनलाइज डाएट प्लॅन देखील देतो, म्हणजे तुमचं वय, उंची, मेडिकल रिपोर्ट्स यानुसार डाएट प्लॅन दिला जातो आणि तो जर तुम्हाला हवा असेल तर व्हॉट्सअपची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.